आपण पाहत आहात प्रेस मीडिया न्यूज सोलापूर शहरातील जगजीवन रामनगर मोदी इथं राहणाऱ्या दोन शाळकरी मुलींचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली आहे मुलींच्या मृत्यूनंतर सर्वत्र शोककळा पसरली असून दूषित पाणी पुरवठ्यामुळं दोन चिमुकलींचा जीव गेल्याची माहिती समोर येते आहे या परिसरात गेल्या अनेक दिवसांपासून पिवळसर रंगाचे दूषित पाणी पुरवठा केला जातोय या वस्तीमध्ये राहणाऱ्या अनेक नागरिकांचा जीव यामुळे धोक्यात आलेले आहेत यापूर्वी देखील अनेक नागरिक यामुळे आजारी पडल्यात ज्या दिवशी ड्रेनेज चेंबर स्वच्छ केलं जातं त्या दिवशी चांगलं पाणी येते परंतु जोपर्यंत ड्रेनेज चेंबर स्वच्छ केलं जात नाही तोपर्यंत पिवळसर अस्वच्छ दूषित पाणी येते अशा घटना वारंवार घडतात महापालिकेचे संबंधित अधिकारी कर्मचारी याकडे डोळे झाक करतात असा आरोप यावेळी नागरिकांनी केला आहे दरम्यान या भागाला जोडणाऱ्या पिण्याच्या पाण्याच्या मध्ये दूषित पाणी आढळून आले असून ड्रेनेज चेंबर मधून पिण्याची पाईपलाईन गेल्यानं नागरिकांचे आरोग्य धोक्यात आलं आहे दूषित पाणी पाहिल्यानं इतर राहणाऱ्या नागरिकांना उलटी आणि जुलाबचा वारंवार त्रास होतोय या दुःखद घटनेची माहिती मिळताच खासदार प्रणिती शिंदे आणि शहर मध्य विधानसभा मतदारसंघाचे आमदार देवेंद्र कोठे महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त रवी पवार यांनी तात्काळ घटनास्थळी भेट देऊन घटनेची पाहतो महापालिकेच्या अधिकाऱ्यांना या संबंधी चौकशीचे आदेश दिलेत त्याचप्रमाणे कुटुंबांचं सांत्वन करत आर्थिक सहाय्य उपलब्ध करून देण्यात येणार आहे राम झोपडपट्टी मध्ये एक मुलगी त्या ठिकाणी चौदा वर्षाची मुलगी मृत्यूमुखी पावली आहे सोलापुरात काही दिवसापासून घाण पाणी येत आहे तुम्हाला आठवत आहे की पंधरा वर्षापूर्वी कोलेरा झालेला कारण का पाईपलाईन खुजलेल्या आता गेले तीन वर्ष महापालिकेमध्ये प्रशासक आहे आयुक्त नाही आहेत त्या ठिकाणी नगरसेवक नाही आहेत महापौर नाही आहे कारण का इलेक्शन्स घेण्यात घेतले नाही आहेत आणि पाईपलाईन दुरुस्ती झाली नाही आहेत त्या ठिकाणी चेंबर्स दुरुस्ती झाले नाहीत नागरिकांकडून पैसे घेतले जात आहेत ह्या गोष्टीचा मी निषेध करते मला कोणत्याही प्रकारचं राजकारण करायचं नाही आहे पण ही परिस्थिती आहे आणि पूर्ण महाराष्ट्रात ही परिस्थिती आहे की कुठेही महापालिकेमध्ये इलेक्शन झाले नाही आहेत साधा झोनमध्ये पण पैसे नाही आहेत आणि हे नेमकं दूषित पाण्यामुळे पाण्या पाण्यामध्ये पाणी इतकं घाण आहे ते आठ दिवस वेग आगी। पाणी साठवून ठेवावं लागतं त्याच्यामध्ये आळ्या निर्माण होत आहेत त्याच्यामध्ये वेगवेगळे किटाणू निर्माण होत आहेत आणि तेच पाणी नागरिकांना प्यावं लागतंय आता शास्त्रीनगर असेल जगजीवन राम झोपडपट्टी असेल पूर्व भाग असेल सगळ्या नागरिकांकडून तक्रार आहे की आमच्या इथे एकतर आठ दिवसाड पाणी येत आहे जे येत आहे ते घाण पाणी येत आहे मिश्रित पाणी येत आहे आणि ही पूर्ण चूक ही महापालिकेची आहे पूर्ण चूक ही सत्ताधाऱ्यांची आहे कारण का इलेक्शन्स घेतले नाही आणि आयुक्त आत्ता चालेल त्यांना काही माहीत नाही खरं तर पाऊस उन्हाळ्याच्या आधी सगळं वॉश आऊट झालं पाहिजे पाणी पुरवठा चांगला झाला पाहिजे सगळे चेंबर्स दुरुस्त झालं पाहिजेत पण हे सरकार ह्याबाबत गंभीर नाही आहे आणि आज सामान्य नागरिकांना बळी द्यावा लागतोय सरकारच्या निष्काळजीपणामुळे ह्याच्या मी धिक्कार दिक, करते वारंवार लोकसभा असू दे विधानसभा असू देत आम्ही किती आवाज उठवलाय की सोलापूरचा शहराचा पाणी पुरवठा हा सुरळीत झाला पाहिजे आणि घाण पाणी जे आहे ते हे पहिल्यांदा म्हणजे पंधरा वर्षानंतर असा प्रसंग पहिल्यांदाच झालाय सोलापुरात कारण का निष्काळजीपणा महापालिकेचा शासनाचा निष्काळजीपणा मुख्यमंत्री अनेकदा आलेत उपमुख्यमंत्री अनेकदा आलेत त्यांचं सरकार आहे पण साधा किरकोळ एवढी पण साफसफाई करू शकत नाही आहेत ह्या गोष्टीचा मी धिक्कार करते ती मुलगी जी गेली आहे अजून एक मुलगी सिव्हिलमध्ये त्या ठिकाणी मरण पावली आहे अजून एक मुलगी त्या ठिकाणी सिरियस आहे असं जर होत असेल तर आम्ही गप्पा बसणार नाही आणि ह्या मुलींचा सामान्य नागरिकांचा बळी पडत असेल तर सरकारचे डोळे उघडायला पाहिजेत त्यांना नुकसान भरपाई तर मिळालीच पाहिजे पण गेलेल्या मुलीला

हे सा एकत्रित होत पण जर झोन असतो महापालिका असते तेव्हा प्रत्येक उन्हाळ्याच्या आधी हे साफसफाई घेत असते जिकडे किरकोळ काम आहे ती करत असते यावेळेस कोण बघताय मला सांगा ना नगरसेवक आहे ना ना आयुक्त आहे म्हणजे महापालिकाच राहिली नाही तरी कामं कशी होतील आणि बळी कोणाला बळी कोणाचा जातोय सामान्य नागरिक का। म्हणजे काय चाललंय माझ्या सोलापुरात काय चाललंय महाराष्ट्रात कधी कधी डोळे कधी उघडणार म्हणजे जीव जाण्याची वाट पाहिल्यावरच असं होत तुम्त आणि एवढं आम्ही बोलत असतो पण ही लोक आणि म्हणून काहीही त्या ठिकाणी केलं जात नाही वरवर फक्त आहे हे झालंय ते झालंय महाराष्ट्रात एवढी इन्व्हेस्टमेंट गोरगरीब मरतायत झोपडपट्टी असतील गावं असतील तिकडे लोकांना प्यायला पाणी नाही जे पाणी आहे ते पण घाण पाणी आहे आठ आठ दिवसात साठा करून ते पाणी पितायत आणि आज हा दिवस आपल्याला बघायला मिळतो काय चाललंय का आणि तुम्हाला बाकीच्या गोष्टी फक्त दंगली सुचतायत त्या ठिकाणी राजकारण सुचतं हे जे सामान्य लोकांचे प्रश्न आहे त्याच्याकडे कोणी वळून बघत नाही धिक्कार मी निषेध कर मुख्यमंत्र्यांचा उपमुख्यमंत्र्यांचा आणि प्रशासनाचा मी या ठिकाणी पाहिजे इलेक्शन व्हायच्या आधी जे प्रशासक त्यात सोलापुरात पूर्ण साफसफाई सा त्या ठिकाणी झाली पाहिजे पाईपलाईनची आणि लवकरात लवकर चांगलं पाणी प्यायला येईल असं पाणी सोलापूरला सप्लाय झालं पाहिजे गरमी उन्हाळा आहे सोलापुरात पाऊस उशिरा होतो पाण्याचं नियोजन झालं पाहिजे दर दोन दिवसात लोकांना पाणी मिळालं मतदारसंघाचा विषय लोकांचा विषय जगजीवन राम झोपडपट्टी अनेक वर्षापासून मी इथे येते आज इकडे चौदा तेरा वर्षाच्या मुलींचा मुलांचा मृत्यू होतोय घाण पाण्यामुळे कोणाला इथे नैतिक जबाबदारी आहे का मला सांगा सत्तेत राहण्याची जर साध पाणी तुम्ही अजूनही नागरिकांना देऊ शकत नाही वारंवार सांगून सुद्धा घसा आमचा कोरडा झालाय बोलून ह्या लोकांना घाण पाणी त्यांच्या घशाखाली हे लोक ओततायत हा एवढा मोठा पाप शासनाकडून होतोय आणि का तर त्यांच्या त्यांना सत्ता पाहिजे म्हणून महापालिका इलेक्शन तुम्ही घेत नाही वा मला राजकारण करायचं नाही पण ही वस्तुस्थिती आहे आणि आज ह्यांना भोगावं लागतंय मग कोण जबाबदार आहे ह्या मृत्यूसाठी